आंतरवाली सराटीत उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या ठिकाणी सर्व उपोषणकर्ते कलेक्टर साहेबांना अर्ज करायला. तुम्ही कलेक्टर साहेबांना नेमकं काय अर्ज करायला लागलात? काय कारण, अर्ज करायची वेळ का आली?
आज आमरण उपोषण हे पूर्वनियोजित होतं. सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला माहीत होतं 25 तारखेला मनोजदादा इथं बसणार आहेत आणि आम्ही त्या अनुषंगानं इथं 100-200 मराठा बांधव मनोजदादाच्या समर्थनात, त्यांच्या मागण्याच्या समर्थनात आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज तिसरा दिवस उजळून सुद्धा प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती जे जिम्मेदार असते मनोजदादाच्या तब्येतीकडे दखल घ्यायला आलेला नाही. इथं बसणारा प्रत्येक जण प्रत्येक मुद्द्यावर भाष्य करू शकत नाही पाहिजे त्या पद्धतीने. ते पूर्ण ज्ञान मनोजदादाला आहे. मनोजदादा त्यांच्या पद्धतीने ज्या मागण्यासाठी बसलेत त्या मागण्या शासनानं मान्य करायला पाहिजे, याची दखल शासनानं घ्यायला पाहिजे, यापेक्षा आमच्या आमरण उपोषण करतायला.
म्हणजे काय हलगर्जीपणा व्हायला का?
हलगर्जीपणा, प्रचंड हलगर्जीपणा, थोडा नाही. तिसऱ्या दिवशी ज्या माणसानं आयुष्यातले 32 आमरण उपोषण केले त्याच्या शरीरात काही राहिलेलं नाही. आज 4-2 दिवसात त्या माणसाचं सांगता येणार नाही, ती घटना घडू शकते. आज शासन दुर्लक्ष का करते याच्या निषेधार्थ आम्ही आता
बरोबर. नेमका हलगर्जीपणा काय झाला नेमकं या ठिकाणी तुम्ही उपोषण
मगाशी झोळीत नेला नाही उपोषण करता.
उपोषण झोळीत नेला.
हा, मग त्याला ते चक्कर आली, स्ट्रेचर नाही, डॉक्टर नाही, धरायला माणसं नाही. इथल्याच आपल्या मराठा स्वयंसेवकानं धरलं त्या पेशंटला, उचलून नेलं. बरं, इथून नेल्यावर टाकलं तरी कुठं? तिथं खाली टाकलं जा याच्यामध्ये नेऊन दवाखान्यात.
म्हणजे बेडवर नाही दिलं?
अहो, बेड आथरून सुद्धा आमच्याच इथं इथलेच नेले, आथरून सुद्धा इथलेच नेले त्याचे उचलून. तिथं आथरण हे का नाही की जमिनीवर टाकलं खाली.
इथून घेऊन गेलेल्या पेशंटला जमिनीवर झोपवलेलं.
हो, जमिनीवर नेऊन झोपायचं. मग आम्हाला इथंच मरू द्या ना. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला इथून उठायचं नाही, आम्हाला इथंच मरायचं. आम्ही तेच लेखी निवेदन द्यायलो की आम्हाला एकदा ठरूनच आलो आम्ही घरून येताना की इथंच मरायचं आम्हाला, आम्हाला कोणता उपचार घ्यायचा नाही. एक तर यायचं उपचार
नाही, तुम्ही उपचार घ्यायचा नाही म्हणता, पण तुम्हाला इथं उपचार उपोषण केलाय का आपण नेमकं?
कोणीच नाही, काहीच नाही.
देतील ना आता म्हणून.
अहो, जर देतील त्यावेळेस देतील, पण हे जसं म्हणे तसं आधीपासून नियोजित असून इथं काय आहे? काहीच नाही ना. एक मॅडम बिचारी यायली, लेडीज यायली, ती लेडीज आहे म्हणून आम्हाला काही बोलता येईना हा, कारण आम्ही लेडीजचा मान सन्मान करतो, पण तरी आम्ही त्याच्या पोस्टला बोलायलो, जी त्याची पोस्ट आहे का त्याला बोलत, एक व्यक्ती म्हणून बोलून झालो आम्ही. हा.
त्यांनी कलेक्टर साहेबाला फोन केला ना?
नाही, त्यानं काय माहित मला फोन केला, स्पीकर ऑन करा म्हणून काऊन केलं नाही मग? स्पीकर ऑन करायचं ना, हो द्या ना दूध का दूध आणि पाणी का पाणी, काय ते.
3 दिवसात एक तरी जबाबदारी अधिकारी आलाय का तालुका प्रशासनापासून तर महाराष्ट्र शासनापर्यंत? दादांचं आज किती सातवं आठवं उपोषण आहे. हा, त्या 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 माणसाची काळजी नाही का राज्य शासनाला?
त्या उपोषणाला दादाच्या सातवं आठवं म्हणू नका. त्या माणसानं सामाजिक कामासाठी प्रशासनासोबत 32 आमरण उपोषण केलेत, म्हणून संख्या उपोषणाची कमी करू नका.
मग आता नेमकं काय निवेदन काय द्यायला लागलं?
निवेदन त्यांच्या तब्येतीची शासन हलगर्जीपणा करते, त्यांच्या तब्येतीची खेळवाड करते. तिसरा दिवस उगवला तरी कोणी तिथं जिम्मेदार जे त्यांच्या मागण्याशी चर्चा करू शकते असा एकही माणूस तिथं आलेला नाही. त्यांची ज्या मागणीसाठी ते आमरण उपोषणाला बसलेत, जेणेकरून तुम्ही पाणी घ्या म्हणणारा एखादा प्रशासनाचा माणूस पाहिजे की नाही?
ठरलंय का माणसं मारायची?
मारायचे.
असं शासनाचं तुमच्या माध्यमातून मला एक शासनाला प्रश्न आहे की इथं बसलेले माणसं मारायचेत का काय आणि मारल्यावर काहीतरी होणार आहे का? मी तुमच्या पुन्हा एकदा कडक इशारा देतो महाराष्ट्र शासनाला की या महाराष्ट्रात लवकरच जाळपोळ होईल, परंतु फक्त आणि फक्त संविधानाला मानणारे लोक. पण शेवटी प्रत्येकाचा एक अंत असतो आणि तुम्ही ते अंत आम्हाला माहित आहे. तुम्हाला मराठ्याला ते करायला लावायचे, रस्त्यावर यायला लावायचे, जाळपोळ करायला लावायची, पण आम्ही संयम. त्याच्यामुळेच हे चालू आहे सगळं. मुद्दाम डवचालेत मरायला. पण एक गोष्ट तुम्हाला पुन्हा सांगतो, आम्ही इथं मरायला तयार आहे. आम्हाला माहिती आहे इथं मरून जर भेटणार असेल.
दादांनी आम्हाला पहिल्याच दिवशी बोलवून घेतलं, म्हणले उपोषणाला बसू नका, ही आर आणि पारची लढाई आहे. आम्ही म्हणलं दादा, ही आम्ही आर आणि पारच्या लढाईमध्ये आम्ही इथं मरायला चालू. तुम्ही जर पाणी घेत असाल तर आम्ही घेणार, नाही तर आम्ही एक थेंब सुद्धा पाणी घेणार नाही. पहिल्या दिवशी आम्ही ठरवलेलं आहे. दादांनी आम्हाला कळकळीची विनंती केली होती की तुम्ही तुमच्या शरीराचा खराबा करून घेऊ नका, पण आम्ही म्हणलं तुम्ही घेत असाल तर आम्ही घेणार, एक थेंब पाणी घेणार आणि उपचार सुद्धा घेणार नाहीत, जाग्यावर मरू. ही शेवटची आर आणि पारची लढाई.
एक ग्रुप आता आमच्या वतीने सांगत, उद्या आम्हाला पण बोलता येईल न बोलता येईल अशक्त होतो. आम्हाला इथं अटॅक जरी आला तर बिंदास मरू द्या, कोणीही उचलू द्यायचं नाही आम्हाला. आणि त्याला पूर्णस्वी जबाबदार हे महाराष्ट्र शासन असेल. हा, आम्हाला उचलायचं नाही इथं. मी स्वतः विकास गायकवाड इथं मेलो तरी मेलो, पण मला कोणीच उचलायचं नाही, न मराठा सेवकांना उचलायचं न प्रशासनाला उचलायचं.
ही इच्छा आमच्या सगळ्यांची आहे.
हा, आमच्या सगळ्याची इच्छा आहे, इथं मरू द्या आम्हाला.
ही नोंद राहू द्या आमची, आम्हाला म्हणजे आमची स्वयं इच्छा आहे.
सगळे मेले ते चालतात, कोणताच नाही उचलायचा माणूस.
आणि हेच विषय आम्ही लेखी स्वरूपात लिहित आहोत, बाकी काय विषय नाही.
आणि सर्वांचं म्हणणं हेच आहे.
हा.